कृषिरत्न डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्त येथील श्री.शिवाजी कृषी महाविद्यालयात राष्ट्रीय कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आले. 27 डिसेंबर ते 30 डिसेंबर 3 दिवस चालणाऱ्या या कृषी प्रदर्शनीमध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी असणारी कृषीविषयक माहिती आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली आहे. या राष्ट्रीय प्रदर्शनीचे उद्घाटन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार, अमरावतीचे खासदार नवनीत राणा, शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रदर्शनीला सर्वत्र विदर्भातून शेतकऱ्यांचा लाखो लोकांनी भेट देऊन आनंद लुटला. पंजाबराव देशमुख कृषी महाविद्यालयाच्या परिसरात शेकडो एकर शेत जमिनीवर या राष्ट्रीय कृषी प्रदर्शनीचे आयोजन पंजाबराव देशमुख यांचा 125व्या जयंतीनिमित्त शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीने करण्यात आले. या प्रदर्शनीमध्ये विविध भागातून आलेल्या शेतकरी, कृषी क्षेत्राशी निगडीत असलेल्या विविध कंपन्या, गृह उद्योग, महिला बचत गट, शेतकरी बचत गट, लघु उद्योग व विविध क्षेत्रातील शेतकरी उपयोगी व मार्गदर्शक स्टॉल लावण्यात आले आहेत. या कालावधीत विविध क्षेत्रातील मान्यवरांनीही या प्रदर्शनीला भेट दिली. या कृषी प्रदर्शनात विशेषतः भारतीय संस्कृती देशातील व महाराष्ट्रात साजरे करण्यात येणाऱ्या सण उत्सवा संदर्भात लावण्यात आलेला देखावा वजा प्रदर्शनी लक्षवेधी ठरली.
विदर्भातील अमरावती या ठिकाणी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्त डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये जवळ राष्ट्रीय कृषी प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आलेले आहे. 27 डिसेंबर 2023 ते 30 डिसेंबर 2023 दरम्यान या कृषी प्रदर्शनाचे आयोजन डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या वतीने करण्यात आलेले आहे. या राष्ट्रीय कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन <clears throat> माजी केंद्रीय कृषी मंत्री <clears throat> Sharad Pawar, कृषी मंत्री केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, अमरावतीचे विद्यमान खासदार नवनीत राणा तसेच शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. याकरिता मी आमच्या कॅमेरामॅनला दाखवू इच्छितो की कशा प्रकारे या ठिकाणी कृषी प्रदर्शन बघण्याकरता येथे शेतकरी बांधव असतील अथवा येथील नागरिकांनी लाखोच्या संख्येने मोठ्या प्रमाणात झुंबड केलेली आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये शेतीविषयक अवजारे असतील, शेतीविषयक काही साहित्य असतील, याचे सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्टॉल लावण्यात आलेले असल्याचे सांगण्यात येत आहे.
या राष्ट्रीय कृषी प्रदर्शनीमध्ये New English Higher Secondary School व कनिष्ठ महाविद्यालय वरुड, जिल्हा अमरावती, उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम यांच्या वतीने जे हिंदू धर्मातील देखावा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सुद्धा माझ्यासोबत आहेत. त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत की यांना कशी प्रेरणा मिळाली आणि काय हे सांगू इच्छितात. नमस्कार मॅडम, सर्वप्रथम तर CEN news आणि सूर्या मराठी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल आपण, हा जे आपल्याला प्रेरणा मिळालेली आहे आणि या ठिकाणी ज्या प्रकारे तुम्ही देखावा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर काय सांगाल याबद्दल आपण? सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
हां, मी मिसेस ज्योती राजेश गावंडे वरुडवरून आलेले आहे. मला छंद क्रिएटिव्हिटीचा खूप पहिल्यापासूनच छंद होता. पण पहिले मी घरी असं घरात कॉर्नरला, लिव्हिंग रूमला किंवा असं करत होती, साईडला कॉर्नर्स करत होती. पण मग असं आता हळूहळू असं विचार केला की हे आपण समाजाला पोहोचावं, नवीन पिढीला हे सगळं माहीत हवं आहे. म्हणून मग थीम तयार करायला सुरुवात केली आणि पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख 125व्या जयंतीनिमित्त मला साहेबांनी संधी दिली आणि मी इथे येऊन मग ह्या सगळ्या थीम्स सादर केल्या.
थोडं आमच्या प्रेक्षकांना तुम्ही समजून सांगू शकता का कशा प्रकारे कोणता सण असतो, काय असतो, कशा प्रकारे तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे?
हा, तर गुढीपाडवापासून आपले जे हिंदू सण आहे ते सगळे मी घ्यायला सुरुवात केली. थोडं नवीन पिढीला सगळं नवीन माहीत हवं, त्यांना आता एवढं माहिती नाही, बारीक डिटेलिंग नाही माहीत राहत, तर कोणत्या सणाला काय असायला पाहिजे. जसं आपण आता इथे पाहतो तर काय काय असं कशी मांडणी करतात, त्या झोल्याचं काय महत्व आहे, म्हणजे याच्यात मी हे सगळं माहिती पण देते. गौरीपूजन म्हणजे काय करायचं आहे. हा, आणि तसंच सर इथे दिवाळी सणाला पण अभंगे स्नान, मग आपल्याला लक्ष्मीपूजन, धनत्रयोदशी आणि नरक चतुर्दशी हे सगळं 5 दिवस जे आपण दिवाळी साजरी करतो ते नवीन पिढीला माहीत व्हावं त्याच्यासाठी पूर्ण ते थीम तयार केलेली आहे सर.
प्रत्येक ठिकाणी आता स्वच्छ भारत सुंदर भारतचा नारा दाखवला जातो आणि <clears throat> आपण जशा प्रकारे म्हणतो की गणपती आपण ज्या वेळेला स्थापन करतो किंवा दुर्गापूजन आहे, आपण याच्या मूर्त्या बनवतो, तर या पर्यावरण च्या हिशोबाने तुम्ही आपण कशा प्रकारे हे मूर्त्या किंवा असेल
हा सर, इथे मी पहा गणपती याला मी इको फ्रेंडली गणपती ठेवला आहे. मातीचा आणि भुसा जो असतो तो तिथे तयार केलेला आहे स्पेशली. आणि गणेश विसर्जन कसं करायचं, आता घरी असेल विहीर असेल तर त्याच्यात करा, नाही तर टबमध्ये करा, ते सुद्धा तिथे दाखवलं आहे. आणि रावण जाळताना जे आपण हे करतो तिथे गौऱ्या ठेवल्या आहे सर, आणि लिंबाचा पाला ठेवलेला आहे मी तिथे. म्हणजे तुम्ही फटाके लावून किंवा तो कागदाचे कचरा न करता अशा पद्धतीने पण आपण साजरा करू शकतो तो. हा
या कृषी प्रदर्शनीच्या माध्यमातून आपण हे हिंदू धार्मिक सणाचं प्रदर्शन करण्याचा आपला उद्देश नेमका आणि याचा एक संदेश देण्याचा काय आपला एक हेतू आहे?
सर, शिवाजी शिक्षण संस्थेने खूप मोठ्या प्रमाणात ॲग्रिकल्चर आपली ही राष्ट्रीय कृषी प्रदर्शनी आयोजित केलेली आहे. आता इथे येणारे सर्व वयोगटाचे वर्ग येणार आहे, लहान मुलांपासून तो वयोवृद्ध. तर यूथ जे नवीन येणार आहे त्यांना ह्या संस्कृतीची माहिती व्हावी म्हणून ही थीम ठरवली मी आणि सगळे सणांना इथे सादर केलं.
कुठेतरी आत्ताची जी पिढी आहे ही कुठेतरी हिंदू धार्मिक सण विसरत चाललात असं आपल्याला वाटतं का?
विसरत नाही चालले, पण ते अशा पद्धतीने सेलिब्रेट नाही करत. ते थोडंसं कसं मॉडिफिकेशन असं याला असं जास्त हे करतात. जसं अभ्यंगस्नानांना उशिरा उठतात आजकालची पिढी, रात्रभर काम करतात, त्याचंही आहे म्हणा, पण त्यांनी अभ्यंगस्नान करावं दिवाळीच्या दिवसात तरी 4 दिवस तरी ते, मग असं त्यांना हे महत्त्व समजवण्यासाठी मी थीम सादर केलं सर.
निश्चितच, म्हणजे जर आपण भारतात आहोत, आपण हिंदुस्थान म्हणतो, तर 31 डिसेंबरला तुम्ही नववर्ष साजरा न करता गुढीपाडवा हा एक नवीन वर्ष साजरा करा असा आपला एक देण्याचा संदेश.
हां, इंडियन कल्चर, हां. हां, नवीन, हां, आणि इंडियन कल्चर जे आहे त्याला तुम्ही महत्त्व द्या.
कृषी प्रदर्शनी पाहण्याकरता या ठिकाणी आलेले काही नागरिक आहेत, यांच्यासोबतच आपण संवाद साधणार आहोत आणि त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत की काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत या कृषी प्रदर्शनीबद्दल. नमस्कार मॅडम, सर्वप्रथम तर CEN news आणि सूर्या न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. ही जे हिंदू धार्मिक सणांचा या ठिकाणी जो देखावा या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे विद्यालयाच्या वतीने आणि ही जे राष्ट्रीय कृषी प्रदर्शनी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे, तर काय प्रतिक्रिया तुम्ही सांगाल या संदर्भात, काय आपल्याला वाटत आहे?
इथे सगळे धार्मिक जे आहेत त्याबद्दल ते दाखवले आहेत. मंगळागौरी आहेत, वारीचं दाखवले आहे इथे, ढोल ताशेवाले दाखवले आहेत, आणखीन इथे शिवाजी महाराजचे ते दाखवले आहेत. आणखी इथे दिसत आहे शंकर पार्वती आहेत, इकडे आणखीन लक्ष्मी आहेत. असे सगळे धार्मिक बद्दलचे दाखवले आहेत.
भारतात किंवा महाराष्ट्रात जे सण साजरे होतात त्या सणाविषयीचं महत्त्व इथं किंवा त्या सणाविषयीचे देखावे इथे दाखवलेले आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हा, दाखवले आहेत. हां, फार सुंदर पद्धतीने दाखवले आहेत, फार छान केले आहेत. रावण दहशत दाखवले आहेत.
Vidarbha bureau chief Pratik Kurekar, CEN news, Amravati.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।